नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या AawadGanitachi या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता पाचवीच्या नवोदयच्या परीक्षेसाठी परिमिती व क्षेत्रफळ हे दहावे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत आणि आता आपण स्वाध्याय 10.1 पूर्ण सोडवून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, बघूया पहिला प्रश्न काय दिलेला आहे. तर 70 मीटर बाजू असलेल्या चौरसाभोवती मिताली धावते आणि 80 मीटर लांब व 50 मीटर रुंद असलेल्या काटकोन चौकोनाभोवती नुरी धावते. दोन फेऱ्यांमध्ये मिताली आणि नुरी यांनी कापलेल्या अंतरात किती फरक आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, पहिला आपण काय करू, आता मितालीचे काढून घेऊ. ठीक आहे, तर आता मितालीचं काढलं तर बाजू किती आहे इथं, तर 70 सेमी. ठीक आहे, तर चौरस दिलेला आहे, बरोबर आहे. चौरसाची परिमिती काय असती, तर 4 गुणिले 70. आता परिमिती आपण का घेतली या ठिकाणी, कारण आपल्याला काय सांगितलेलं आहे, ज्या वेळेला तुम्हाला असं सांगितलं जातं की एक फेरी पूर्ण केली, दोन फेरी पूर्ण केली, त्यावेळेला तुम्हाला परिमितीचं सूत्र वापरायचं असतं. ठीक आहे, तर इथं किती झाले बघा, 7 चौक 28 आणि 1 0 म्हणजे 280 झालेले आहेत. पण त्यांनी किती फेऱ्या केलेल्या आहेत बघा, तर 2 फेऱ्या मारलेल्या आहेत, बरोबर आहे. तर दोन फेऱ्यांचे किती झाले, तर 280. एका फेरीला किती लागतात, 280 लागतात. तर दोन फेऱ्याला किती लागतील, तर 280 गुणिले 2 केले तर किती आले बघा, 2 0 0, 8 2 16, हातच्याला 1, बे दोन्ही 4 आणि 1 5, 560 आले, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचंय, नुरीचं काढायचंय. ठीक आहे, नुरीचं पण इथं देताना काय सांगितलेलं आहे बघा, तर लांबी दिलेली आहे आपल्याला 80, बरोबर आहे. त्याच्यानंतर काय सांगितलेलं आहे, तर रुंदी सुद्धा दिलेली आहे. म्हणजे काय झालं आता इथं, तर आयत झालेलं आहे, बरोबर आहे. तर आयताची परिमिती काय असणार आहे इथं तुमची, तर 2 कंसात लांबी किती आहे 80, रुंदी किती आहे 50, लांबी अधिक रुंदी असते, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं बघा परत, 2 गुणिले 8 आणि 5 13 आणि 1 0, 130 झाले. म्हणजे आयताची परिमिती किती आली इथं, 13 दोन्ही 26, 260 आली, बरोबर आहे. पण असे किती राऊंड मारलेले आहेत, 2 राऊंड मारलेले आहेत, बरोबर आहे. म्हणजे 2 पूर्ण केलेले आहेत. तर 2 करायचे असेल तर 2 गुणिले 260 झाले, म्हणजेच किती झाले बघा, बे 0 0, 6 दोन्ही 12, हातच्याला 1, बे दोन्ही 4 आणि 1 5, म्हणजेच किती आलेले आहे या ठिकाणी 520 आलेले. पण त्यांनी काय विचारलेले आहे, तर दोन फेऱ्यामध्ये मिताली आणि नुरी यांनी कापलेल्या अंतरास किती फरक आहे. आता फरक म्हणजे काय, तर वजाबाकी असते. ठीक आहे, आता हिनं कापलेलं अंतर किती होतं, 560 होते. हिनं कापलेलं अंतर किती होतं, 520 होतं. म्हणजे आपल्याला काय करायचे, वजाबाकी करायची, बरोबर आहे.
गणित तुम्हाला लिहून घ्यायचं असेल तर लिहून घेऊ शकता किंवा काय करू शकता, स्क्रीनशॉट काढून नंतर निवांत बसून लिहू शकता. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. किती आला बघा फरक, 40 आला, बरोबर आहे. म्हणजे उत्तर काय असणार आहे इथं, 40 मीटर हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा दुसरा प्रश्न बघतोय आपण. काय सांगितलेलं आहे, एका चौरसाकार भूखंडाच्या बाजूंची लांबी 60 मीटर आहे. या भूखंडाला 3 पदरी सांगितलेलं आहे. तारेचे कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर रुपये 25 दराने किती खर्च होईल असं आपल्याला विचारलेलं आहे. म्हणजे परत एकदा तारेचं कुंपण आलं, म्हणजेच काय झालं बघा, बाजूची लांबी किती दिलेली आहे, 60 दिलेली आहे. म्हणजे काय येणार आहे इथं तुमचे परत एकदा चौरसाचे काय असणार आहे इथं, परिमितीच असणार आहे, बरोबर आहे. आता चौरसाच्या परिमितीचं सूत्र काय असतं, तर 4 गुणिले बाजू, बाजू किती दिलेली आहे, 60 दिलेली आहे, बरोबर आहे. साइन चौक 24 झाली, बरोबर आहे. आणि हा एक 0, 240 मीटर इतकी झाली. पण असे किती पदरी हे केलेले आहे, तर 3 पदरी आहे, बरोबर आहे. 3 पदरी असल्यामुळे गुणिले काय करणार, 240 गुणिले 3 केले. आता काय होईल बघा, 3 0 0 झाले, 3 चौक 12, हातच्याला 1, 3 2 6 आणि 1 काय झाले, 7 झाले. म्हणजे 720 मीटर काय झाली ती तार लागणार आहे. पण आता पुढं काय सांगितले बघा, प्रति मीटर 25 रुपये दराने, म्हणजे 1 मीटरला 25 रुपये लागतात, तर 720 मीटरला किती रुपये, किती रुपये, तर किती रुपये लागणार आहेत आपल्याला, तर आपण काय करणार आहे, 720 गुणिले 25 करणार. 5 0 0, 5 2 10, हातच्याले 1, 7 5 35 आणि 1 36, 0 दिले, बे 0 0, बे 2 4 आणि 7 2 किती झाले, 14 झालेले आहेत. 0 0, 7 4 10, हातच्याला 1, 7 आणि 1 किती आले, 8, म्हणजे 18,000 रुपये काय लागणार आहेत. ओके, म्हणजेच उत्तर काय असणार आहे, बी हा पर्याय या ठिकाणी काय असणार आहे, बरोबर असणार आहे. तिसरा प्रश्न काय दिलेला आहे बघा, तर एका काटकोन चौकोनाची परिमिती 60 सेमी आहे. ठीक आहे, काटकोन चौकोन म्हणजेच काय असतो आपला, आयत. ठीक आहे, आयताची परिमिती किती दिलेली आहे या ठिकाणी, तर 60 सेमी दिलेली आहे. ठीक आहे, आता आयताची परिमिती म्हणजेच काय झालं बघा, 2 कंसात लांबी अधिक रुंदी, आता इंग्लिश मधले वापरलेले आहेत, इथं आले 60. आता हे 2 इकडं काय होतं आपलं, गुणाकारात होतं, तिकडे गेल्यानंतर काय झाले बघा, लांबी अधिक रुंदी बरोबर 60 भागिले 2. कारण ज्यावेळेला ह्यात काय असतं, गुणाकाराचं चिन्ह असतं, त्यावेळेला इकडे गेल्यानंतर ते काय होतं, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर भागाकाराचं चिन्ह होतं. भाग घालवला, बे त्रिक 6, बे 0 0, म्हणजे लांबी अधिक रुंदीची जर बेरीज केली नुसती आपल्याला तर 30 सेमी इतकी मिळते. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे बघा, त्या काटकोन चौकोनाचे क्षेत्रफळ 200 सेमीचा वर्ग आहे, तर त्याची लांबी व रुंदी सेमीमध्ये काढा. ठीक आहे, आता बघा क्षेत्रफळ काढायचं असेल आयताचे क्षेत्रफळ तर काय असते, तर लांबी गुणिले रुंदी असते. ठीक आहे, एल म्हणजे लांबी, बी म्हणजे रुंदी. ठीक आहे, आता एल गुणिले बी बरोबर आपल्याला किती दिलेलं आहे बघा, तर 200 इतकं दिलेलं आहे. ठीक आहे, आता इथं पर्याय देताना एक विचार केला तर बघा शॉर्ट्समध्ये बघायचं झालं तर सोप्या भाषेत आपण हे गणित पटकन सोडवू शकतो. ते कसं, इथं आपल्याला लांबी अधिक रुंदीची बेरीज किती आहे 30. तर आता इथले जर पर्याय बघितले तर प्रत्येक पर्यायाची बेरीज ही किती येते 30 येते. ठीक आहे, पण लांबी गुणिले रुंदीचा विचार केला तर इथं उत्तर किती आपलं 200 येणार आहे. मग असा कोणता पर्याय आहे ज्यांचा गुणाकार केला तर आपल्याला 200 उत्तर मिळतं? तर बघा 11 गुणिले 19 केलं तर 200 उत्तर मिळणार आहे का? नाही. 25 5 125 होतं, त्यामुळे हे पण नाही मिळणार. 16 गुणिले 14 केलं तर ह्याचंही उत्तर नाही होणार आहे. पण 20 गुणिले 10 केलं तर या ठिकाणी काय होणार आहे आपलं, तर 200 येतं. म्हणजे 20 गुणिले 10 तर उत्तर किती असणार आहे आपलं, तर 200 असणार आहे. म्हणजे लांबी आणि ही असणार आहे आपली रुंदी. ठीक आहे, सेमीमध्ये. हा होता आपला तिसरा प्रश्न. शिकवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही व्हिडिओ शेअर करा आणि हाईप करायला विसरू नका. चौथा प्रश्न बघा, ज्याची परिमिती 48 मीटर आहे अशा चौरसाचे क्षेत्रफळ आहे. आता परिमिती दिलेली आहे आणि चौरस दिलेले आहे, बरोबर आहे. म्हणजे चौरसाची परिमिती बरोबर काय असतं तर 4 गुणिले बाजू असतं, बरोबर आहे. आणि परिमिती किती दिलेली आहे आपल्याला, 48 दिलेली आहे, बरोबर आहे. ज्या वेळेला एक बाजू आपल्याला काढायची असती त्यावेळेला आपल्याला काय करायचं असतं, 48 हे जे 4 इथं गुणाकारात आहे ते इकडे गेल्यानंतर भागाकारात होतात. किंवा एक लक्षात घ्या, ज्या वेळेला बाजू काढायची असते तुम्हाला त्यावेळेला तुम्हाला परिमितीला 4ने भागायचं असतं, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, 4ने भागलं, 4 एके 4 आणि 4 दोन्ही 8. तुम्हाला असा भागाकार येत नसेल तर तुम्ही या पद्धतीनेही करू शकता. 4 एके 4 0 आले, इथं 8 घेतले, 4 दोन्ही 8 आले, इथं आले 0. म्हणजे त्या चौकोनाची बाजू जी होती ती किती आलेली आहे, 12 आलेली आहे. म्हणजे क्षेत्रफळ असेल काय असतं तर बाजूंचा वर्ग किंवा बाजू गुणिले बाजू असतं. बाजू किती होती आपली 12 गुणिले 12 केलं तर बघा किती असतं, 12चा वर्ग हा 144 असतो, त्यामुळे 144 आलं. परिमितीला मीटर दिलेले आहे त्यामुळे क्षेत्रफळ हे मीटर वर्ग इतकं असणार आहे. म्हणजे 144 मीटर वर्ग म्हणजे बी पर्याय या ठिकाणी काय आहे, बरोबर आहे. पाचवा प्रश्न बघा काय सांगितलेला आहे, तर एक चौरस व एक आयत यांची परिमिती समान आहे. म्हणजेच काय झालं बघा, तर चौरसाची परिमिती बरोबर काय आहे आपल्याला, आयताची परिमिती. ठीक आहे, पण आता देताना काय दिलेलं आहे बघा, तर चौरसांच्या बाजूंची लांबी 16 मीटर आहे आणि आयताची लांबी 18 मीटर आहे, त्या आयताची रुंदी असेल असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता चौरसाची परिमिती म्हणजेच काय असतं, तर 16 गुणिले 4 करणार आहे, कारण बाजू किती दिलेली आहे, 16 दिलेली आहे, बरोबर आहे. परिमितीचं सूत्र काय असतं, तर 4 गुणिले 16 असतं, बरोबर आहे. त्या पद्धतीने आयताची परिमिती काय असते, 2 कंसात लांबी, लांबी किती दिलेली आहे आपल्याला 18, अधिक रुंदी किती दिलेली आहे, नाही दिलेली, ती आपल्याला काढायची आहे, बरोबर आहे. 16 चौक किती झाले बघा इथं 64 झाले. मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेला इथं गुणाकार असतो त्या इकडे आल्यानंतर काय होतो, भागाकारात होतो. इथं 18 अधिक रुंदी येणार आहे आणि इथं बघा 2नी भाग घालवला, बे त्रिक 6 आणि बे दोन्ही 4, म्हणजे इथं आले 32. ठीक आहे, आणि जसं की जे 18 इथं बेरीज होतं ते बरोबर चिन्हाच्या इकडे आल्यानंतर 18 वजा होणार आहे आणि इथं राहणार आहे आपली रुंदी. एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेला गुणाकाराचं चिन्ह असतं त्यावेळेला ते विरुद्ध साईडला गेल्यानंतर काय होतं, भागाकाराचं होतं. पण ज्या वेळेला बेरीज वजाबाकीचं असतं, जर बेरजेचं असेल तर ते वजा होतं, वजा असेल तर ते काय होतं, बेरीज होतं. ही गोष्ट तेवढीच महत्वाची आहे. 32 मधून 18 गेले किती राहतात बघा, 32 वजा 18, 12तनं 8 गेले, 4 राहिले, इथं परत दिले 1 राहिले, म्हणजे उत्तर किती आले 14. म्हणजे त्याची रुंदी जी असणार आहे ती किती असणार आहे, 14 मीटर इतकी असणार आहे. सहावा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा या ठिकाणी, चौरसाची परिमिती जर त्याच्या क्षेत्रफळा इतकी असेल तर त्याची बाजू किती हवी असं आपल्याला विचारलेलं आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर काय येईल ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण सातव्या प्रश्नाकडे. एका आयताकृती जमिनीची लांबी तिच्या रुंदीच्या दुप्पट आहे. ठीक आहे, म्हणजेच आता आयतच दिलेला आहे परत आपल्याला, बरोबर आहे. त्यात बघा आपल्याला लांबी बरोबर काय सांगितलेलं आहे, रुंदीच्या दुप्पट, म्हणजे इथं काय घेऊया, 2 गुणिले बी घेऊया आणि रुंदी म्हणजेच काय घेऊया आपण, नुसतं बी घेऊया, म्हणजे समजायला सोपं जाईल. ठीक आहे, 8 मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती पोहण्याच्या तलावाने त्या भूखंडाचा एक अष्टमांश भाग व्यापला आहे. म्हणजेच बघा इथे एक असा आयत आहे आणि या आयताच्या एका अष्टमांश भाग हा कशाने व्यापलेला आहे, तर चौरसाकृतीनं व्यापलेला आहे. तर त्या भूखंडाची लांबी किती आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे त्या आयताची लांबी किती आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा हा जो चौरस आहे, चौरसाचे क्षेत्रफळ काय असणार आहे बघा, चौरसाचे क्षेत्रफळ हे काय आहे, तर कशाच्या क्षेत्रफळाचे अष्टांश आहे, तर 1/8 गुणिले कशाचे क्षेत्रफळ असणार आहे या ठिकाणी, तर आयताचे क्षेत्रफळ असणार आहे, बरोबर आहे. आता चौरसाचे क्षेत्रफळ बघा, इथली लांबी किती दिलेली आहे आपल्याला, एक बाजू 8 दिलेली आहे. मग चौरसाचे क्षेत्रफळ काय असतं, तर बाजू गुणिले बाजू असतं, बरोबर आहे. तर या ठिकाणी बघा आठी आठी किती झाले, 64 झाले, बरोबर आहे. आणि या साईडला काय होते, 1/8 गुणिले आयताचे क्षेत्रफळ. ठीक आहे, आता हे जे 8 होते ते काय होते या ठिकाणी? भागाकारात होते. ठीक आहे, ते इकडे आल्यानंतर काय झाले? गुणाकारात झाले, बरोबर. आयताचे क्षेत्रफळ हे काय असतं? तर लांबी गुणिले रुंदी असतं. ठीक आहे, पण लांबी म्हणजेच काय आहे? तर 2 वेळा काय आहे आपलं? 2 गुणिले काय आहे? बी गुणिले इथला बी आहे, बरोबर आहे. आता या दोघांचा गुणाकार केला बघा, 8 चौक 32, 3 आले, 8 संग 48, 49, 50, 51, 512 झाले. मी मगाशी सांगितल्या पद्धतीनं हा 2 इथं गुणाकारात आहे, तो इकडे आल्यानंतर काय होईल आपला? भागाकारात जाईल, म्हणून 512 भागिले 2 केले. आणि इथं बघा बी आणि बी आहे म्हणजेच काय झाले? बी वर्ग झाले. आता इथं भाग घालवला, बे दोन्ही 4, 1 राहिले, बे पंचे 10 आणि बे सख 12 म्हणजे 256 बरोबर बी वर्ग आले. आता 256 हा कशाचा वर्ग आहे? तर 256 हा 16चा वर्ग आहे, म्हणजे बी बरोबर किती आलेलं आहे आपलं? 16 आलेलं आहे. ठीक आहे, पण आपल्याला काय विचारलेलं आहे? तर लांबी किती असं विचारलेलं आहे, म्हणजेच गुणिले किती करायला लागणार आहे आपल्याला? 2 करायला लागणार, कारण लांबी ही काय आहे? रुंदीच्या डबल असल्यामुळं आपल्याला काय केलं बघा, 16 गुणिले 2 केले या ठिकाणी, 16 दोन्ही किती आले? तर 32 आले. म्हणजे याचं जे उत्तर असणार आहे ते किती असणार आहे? 32 मीटर इतकं असणार आहे. आता आठवा प्रश्न काय सांगितलंय बघा, एका आयताची लांबी 6 सेमी दिलेली आहे, ठीक आहे, म्हणजे एल दिलेला आहे, त्याची परिमिती 16 सेमी दिलेली आहे. परिमिती किती दिलेली आहे? 16 दिलेली आहे. आयताचे क्षेत्रफळ चौरस मीटरमध्ये काढा असं आपल्याला सांगितले. मग त्यासाठी आपल्याला काय काढायला लागेल? रुंदी काढायला लागेल. आता रुंदी काढताना काय करणार बघा तुम्ही, तर आयताची परिमिती बरोबर 2 कंसात लांबी अधिक रुंदी असतं, बरोबर आहे. परिमिती किती आहे? 16 आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे हे 2 गुणाकारात आहे, इकडे आल्यानंतर भागाकारात गेले, बरोबर, बरोबर लांबी अधिक रुंदी. पण आता इथं भाग घालवला, बे 16, 8 बरोबर लांबी किती दिलेली आहे बघा इथं 6, म्हणून इथं आले 6 अधिक बी. आता हे अधिक आहे, तिकडे आल्यानंतर वजा होईल, म्हणजेच 8 वजा 6 बरोबर बी आले. 8तनं 6 गेले, किती राहतात बघा, तर 2 राहिले, म्हणजेच रुंदी किती आलेली आहे आपली, तर 2 आलेली आहे. पण आपल्याला काढायचं काय आहे, तर क्षेत्रफळ काढायचं आहे. आणि क्षेत्रफळ हे काय असतं, लांबी गुणिले रुंदीमध्ये असतं. लांबी किती आहे आपली, तर 6 दिलेली आहे आणि रुंदी किती आहे, तर 2 आहे, म्हणजे 6 दोन्ही किती आलं, तर 12 चौ सेमी इतकं आहे. ठीक आहे, म्हणजे उत्तर काय असणार आहे आपलं, 12 हे उत्तर असणार आहे. नववा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, तार वाकून एक आयत केला, या आयताची लांबी आणि रुंदी अनुक्रमे 50 सेमी आणि 25 सेमी आहे, तारेची एकूण लांबी आहे डॅश. म्हणजेच आपल्याला काय करायचंय बघा, तारेची परिमिती म्हणजेच आयताची परिमिती काढायला लागेल आणि आयताची परिमिती काढली की तुम्हाला काय मिळणार आहे, तर तारेची लांबी सुद्धा मिळणार आहे. आणि हे प्रश्न तुम्ही सोडवायचा आहे होमवर्कसाठी. ठीक आहे, आता 10वा प्रश्न, एका चौरसाचे क्षेत्रफळ 100 चौसेमी आहे तर त्याची परिमिती किती? सोपंच आहे. आता आयताचे चौरसाचे क्षेत्रफळ काढतो त्यावेळेला आपण काय करतो बघा, बाजू गुणिले बाजू करतो, बरोबर आहे. बाजू बरोबर बाजू किती आहे? 100 आहे. आता एकच बाजू म्हणजेच बाजूचं वर्गमूळ घेतलं तर 100चं वर्गमूळ हे किती असणार आहे आपलं? 10 असणार आहे. आणि त्या परिमिती काढली तर ही काय असती? तर 4 गुणिले बाजू असती, बरोबर आहे. म्हणजेच काय झाले बघा, 4 गुणिले 10 म्हणजेच किती आलेलं आहे या ठिकाणी? 40 इतकं उत्तर आलेलं आहे. म्हणजेच पहिला पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे. आता 11वा प्रश्न बघितला तर या ठिकाणी बघा आपल्याला पुढील आकृतीतील जाजमाची परिमिती किती आहे असं विचारलेलं आहे. तर आकृतीमध्ये इथली लांबी दिलेली आहे का? इथून इथपर्यंतची नाही, पण ह्याच्या समोरची लांबी 1 आहे, त्यामुळे इथून इथपर्यंतची लांबी ही सुद्धा किती असणार आहे? 1 असणार आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीने बघा ही पूर्ण लांबी 5 मीटर आहे, इथली 3 मीटर दिलेली आहे, इथली दिलेली आहे का? नाही. 3 आणि हे 2 किती होतात आपले? 5 होतात, त्यामुळे इथली किती असणार आहे? 2. म्हणजेच काय झालं बघा, 3 अधिक 2 अधिक 1 अधिक 5 अधिक 1 अधिक 2 आणि ही बघा इथून इथपर्यंतची किती आहे तर 2 आहे, म्हणून अधिक 2 आणि वरचे काय येणार इथं अधिक अधिक 3 वरचे घेतलेले आहेत ऑलरेडी आपण. ठीक आहे. म्हणजेच किती झाले बघा, 3 आणि 2 5, 5 आणि 1 6, 6 आणि 5 11 आणि 1 12, 12 आणि 2 14, 14 आणि 2 किती आले? 16 मीटर इतके असणार आहे. म्हणजेच पहिला पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे. सोबतच्या आकृतीचे क्षेत्रफळ आहे असा 12वा प्रश्न आहे. इथं आकृतीचं बघितलं तर इथं बघा समांतरभुज चौकोन आहे आणि इथं एक त्रिकोण आहे, इथे एक त्रिकोण आहे आणि हा जो मधला आहे तो काय होतो बघा तर चौकोन होतो. आणि चौकोनाची बाजू आपल्याला 12 दिलेली आहे, म्हणजे चौकोनाचे क्षेत्रफळ हे काय असणार आहे आपले 12 गुणिले 12 होते, म्हणजेच 144 चौसेमी इतके असणार आहे. ठीक आहे. त्याच पद्धतीनं जर त्रिकोण घेतले तर त्रिकोणाचे क्षेत्रफळ हे काय असणार आहे बघा तर 1/2 गुणिले पाया, पाया म्हणजेच किती आहे 4 गुणिले उंची किती आहे, ही बाजू 12 आहे म्हणजे ही सुद्धा किती असणार आहे 12च असणार आहे, बरोबर. म्हणजेच बघा 4 बेके बे, बे दोन्ही 4 आणि 12 दोन्ही किती झाले 24. आता त्रिकोण किती आहेत आपले तर 2 त्रिकोण आहेत, बरोबर आहे. 2 त्रिकोणाचे क्षेत्रफळ हे काय असणार आहे 24 गुणिले 2 झाली, म्हणजेच किती झाले आपले 48 चौसेमी झाले. ठीक आहे. एकूण क्षेत्रफळ विचारले म्हणजे बघा 1 2 आणि 3 आकृती आहेत, म्हणजे क्षेत्रफळ एकूण काय येणार आहे आपलं तर ह्या 2 त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती होते 48 आणि हे किती होते 144, म्हणजे यांची बेरीज 8 आणि 4 12, हातच्याला 1, 4 आणि 4 8, 1 9 आणि हे 1, 192 चौरस सेमी इतके क्षेत्रफळ असणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक सी या ठिकाणी बरोबर आहे. या ठिकाणी आपला स्वाध्याय 10.1 पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.